नमस्कार मित्रांनो, मी Rajesh Shrikhande. आज आपण नवीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बनणार ही आज घोषणा झाली आहे. तसेच शिंदे साहेब, एकनाथ शिंदे साहेब व्हाईस सी एम आणि अजित पवार बनणार. खूप सुंदर शुभेच्छा सर्वांना. त्यांनी आपलं सरकार चालवावं आणि आमच्या लाडक्या बहिणीला ते एकवीस रुपये देणारच आणि तसे देत राहावे. आणि परत मी तुम्हाला सांगतो, आमच्या शेतकऱ्यांना चाळीस रुपये पन्नास पैसे दुधाला खर्च येतो, त्यांनी पन्नास रुपये रेट द्यावा दुधाला आणि तसेच सोयाबीनला दहा हजार रुपये आणि कापसाला पंधरा हजार रुपये भाव द्यावा आणि तुरीला सोळा हजार रुपये द्यावा, ही माझी विनंती आहे. त्यांना वारंवार विनंती करत आहे. आणि माझे आशिष बाबू देशमुख आज होते त्या पत्रकार परिषदेमध्ये मला दिसले, त्यामुळे त्यांनाही सांगून त्यांच्या मा आमच्या स्वामी विधानसभेतर्फे सा तर्फे सांगू इच्छितो, त्यांनी खरोखर ह्या विषय घेऊन रेटावा आणि सागर आशिष बाबू देशमुख घेऊन चालेल ही माझा त्यांना विश विश्वास आहे. कारण ते कसं आहे, शेतकऱ्याचे नेते आहे. कारण ते धोतर घालून त्यांनी प्रचार केला आहे, त्यांनी प्रचार केला आहे, त्यामुळे ते नक्कीच शेतकऱ्यासाठी झटणार. नाही झटेल तर आम्हाला सहा महिन्यानंतर आम्हाला काही ना काही कारवाई करायला लागेल, कारण मी एक शेतकऱ्यासाठी काम करणार आहे. आणि आपल्याला सांगू इच्छितो, शेतकऱ्यांनी आणि आमच्या रोजगारांनी खूप लोकांनी मेहनत घेतली आहे, त्यामुळे त्यांना अधिकार आहे. पण तुम्ही माझ्या शेतकरी बंधूंना विनंती करतो, आतापर्यंत उचलले झेंडे अनेक नेत्याचे, आतापर्यंत झेंडे उचलले अनेक नेत्याचे, आता आपल्या मुलांचा आणि आपल्यासाठी एक बुलंद आवाज करा आणि एकच झेंडा उचला स्वतःसाठी, आणि तो म्हणजे सोयाबीन, कापूस आणि तुरी आणि दुधासाठी आणि रोजगार ह्या माझा विषय आहे. आणि त्यामुळे तुम्ही विनंती करतो सर्व शेतकऱ्यांना, माझी ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांनी पाहावा आणि जास्तीत जास्त लोकांनी व्हिडिओ शेअर करा, म्हणजे जेणेकरून सी एम साहेब, आपले फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना दिसला पाहिजे आणि ह्या व्हिडिओ त्यांच्या त्यांनी दखल घेतली पाहिजे ह्या व्हिडिओची. कारण ह्या व्हिडिओ गेला नाही तर आपण काहीच नाही होऊ शकणार. मी एक साधारण व्यक्ती आहे, तुमच्यासारखाच एक व्यक्ती आहे. मला न्याय द्यायचा नाही आहे, मला न्याय घ्यायचा आहे. माझ्या शेत मी एक शेतकरी आहे, तुम्ही एक शेतकरी आहे. आपल्याला पाहतो शेतकरी नेते खूप आहे महाराष्ट्रात, राजू शेट्टी आहे, अनेक शेट्टी, त्यांनी बी हा विषय घेऊन धरला पाहिजे आणि येत्या सहा महिन्यात त्यांनी काहीतरी केलं पाहिजे सरकारना. सरकारसाठी आपण सहा महिन्याचा अवधी अवधी येत आहे. आणि मी विनंती करत आहे, नगर परिषदेची इलेक्शन बी येत आहे, आमच्या कळमेश्वरला खूप समस्या आहे, मोप्यात समस्या आहे, खाप्यात समस्या आहे, सावनीला समस्या आहे. ह्या समस्या आता आमच्या अजित देवेंद्र फडणवीस सोडवणार. सी एम साहेब आहे, नागपूर जिल्ह्यात सी एम आहे, आम्हाला आमचा गर्व आहे. आम्हाला विनंती आहे की आमचा सी एम आमच्या नागपूर जिल्ह्यातला आहे. ठीक आहे साहेब, तुम्ही फक्त विनंती करतो आणि तुम्ही ह्या समस्या सोडवा, प्रदूषण बंद करा आमचा कळमेश्वरचा, कारण इथे सर्व बी जे पी, काँग्रेस, सेना हे सर्व लोकं राहतात. तुम्ही भले नागपूर राहता, मुंबईला राहता, आम्ही लहान माणसं आहे तरी चालेल, पण तुम्हाला सांगतो साहेब, आमच्या इथं खूप मोठं प्रदूषण बंद करा. रोजगाराचा विषय आहे, तुम्ही रोजगारासाठी वेळ लागेल. आम्ही आम्ही वेट अँड वाटची भूमिका घेऊ शकतो आणि तुम्ही करणारच. आणि तुम्ही आज सांगितलं लोकांचं सरकार लोकांसाठी झटणार सरकार आहे, हे पाहू आता काय होईल तर का नाही. पण मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला शुभेच्छा आणि तुम्ही सरकार चालवा आणि तुम्ही लोक मनातून चालवणार आहे. एकनाथ शिंदे साहेब खूप चांगले माणसं आहे, अजित पवार साहेब चांगले आहे, फडणवीस साहेब तर काही विषयच नाही बाबा. महा एकशे बत्तीस सीटा घेऊन आले आहे, त्यामुळे ते निवडून आल्यामुळे ते लोकांना न्याय देईलच. आणि मी त्यांना विनंती करतो वारंवार की आमच्या सरकारला आमच्या लोकांना न्याय द्या आणि आम्हाला रोजगार द्या. आता आम्ही खूप लोकांचे झेंडे उचललो, खूप लोकांचे झेंडे घेऊन चाललो, ह्या नेता तो नेता ते ते, पण आमच्या माणसाला काहीच नाही भाव मिळाला शेतकऱ्याले. त्याचं काय, दुधाले भाव नाही, कापसाले भाव नाही, तुरीले भाव नाही, सोयाबीनले भाव नाही. आणि आम्ही आता आमचा झेंडा उचलणार सहा महिन्यानंतर. साहेब तुम्हाला सांगतो, तुम्ही केलं तर आम्ही तुमचे उपकार करू. आणि मी स्वतः राजेश श्रीराम श्रीखंडे तुमचं गुलाम राहीन आणि मी कधीच इलेक्शन लढणार नाही समजा तुम्ही हे एवढं काम केलं तर. नमस्कार, जय हिंद, जय भारत.